साहस फाउंडेशन या संस्थेने SS Cinevision व श्री प्रल्हाद राय झुलेलाल ट्रस्ट पनवेल यांच्या सहाय्याने ब्युटी पेजंट महाराष्ट्राची सौंदर्यवती 2025 हा कार्यक्रम पनवेल येथील सिंधी पंचायत सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन साहस फाउंडेशनच्या अध्यक्षा रेश्मा कुरूप, झुलेलाल ट्रस्टचे ॲडव्होकेट मनोहर सचदेव, अभिनेत्री सिद्धी कामत, रेश्मा भोईर व इतर मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या ब्युटी पेजंटचे वैशिष्ट्य म्हणजे हे ब्युटी पेजंट लहान मुलं मुली, मिसेस व मिस बरोबर स्पेशल एबल्ड चाइल्ड यांना सुद्धा समाविष्ट करण्यात आला होता. अध्यक्षा रेश्मा कुरूप यांनी माहिती दिली की सौंदर्य स्पर्धांमध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देऊन आम्ही एक संस्था म्हणून या मुलांना सुद्धा सामान्य मुलांसारखे व्यासपीठ देऊन त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. या कार्यक्रमामुळे त्यांना स्पर्धा करण्याची व टॅलेंट प्रदर्शित करण्याची संधी मिळाली. या उपक्रमामध्ये एकूण 65 स्पर्धकांनी भाग घेतला होता. महाराष्ट्राची सौंदर्यवती मिसेस विजेतेपद सौ मानसी सुर्वे, 50पेक्षा अधिक वयोगट. महाराष्ट्राची सौंदर्यवती मिसेस विजेतेपद सौ हर्षला कारंडे, महाराष्ट्राची सौंदर्यवती मिसेस विजेतेपद पूजा भांडारकर व इतर स्पर्धकांना फॅशन आयकॉन, फोटोजेनिक फेस असा वेगवेगळे टायटल्स देऊन स्पर्धकांना क्राऊन आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच विजेत्या स्पर्धकांना मालाबार ज्वेलर्सच्या वतीने चांदीचे नाणे व VLCC कडून गिफ्ट वाउचर देण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून सिनेस्टार संजय खापरे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RJ कोमल व कोरिओग्राफी ॲक्ट्रेस स्वप्नाली केलजी व ॲक्टर देवदत्त घरत यांनी केले. तर विजेत्यांची निवड कामोठे येथील आदी मॅटर्निटी हॉस्पिटल स्किन क्लिनिकचे डायरेक्टर डॉक्टर शीतल गोसावी, अभिनेत्री अर्चना पवार व स्वाती सोनावणे यांनी केले. याचबरोबर या कार्यक्रमात सन्माननीय सौ मोहिनी विक्रांत पाटील, श्री भूषण पोवळे, श्री महादेव घरत, उद्योजिका रेश्मा भोईर, उद्योजिका माधवी भोईर व मान्यवर उपस्थित होते. तर प्रीतम म्हात्रे यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यासाठी साहस फाउंडेशनचे सदस्य अनघा गोळे, शीतल आंबरेकर, अन्विका अजिंक्य यांचे विशेष सहकार्य लाभले. हा नाविन्यपूर्ण ब्युटी पेजंट कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल अध्यक्षा रेश्मा कुरूप व ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांचे सर्व स्तरांवरून कौतुक होत आहे.